आपल्या हितासाठी सांगतोय, समोरचे प्रेक्षक जरा सुरक्षित जागेवर जा.
गाड्या सुटलेले आहेत.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. या मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. लढत
एक नंबर, छान, बेस्ट.
हा ड्रोन वाल्यांना विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचं. ड्रोन वाले ड्रोन वाले कृपया आपल्याला विनंती, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
जरा अर्ध्या तास अगोदर झाला.
घ्या की देताय का लागली एक एक द्या जशी नाव. हा पाटकळकर ऐका की काय काय जे बक्षीस आहे ते एक जण सगळं वर या आणि ते बक्षीस एक एक ताब्यात द्या सगळं. थांबा की मग खाली द्या, समोर तरी द्या.
ऐका, ऐ ऐ ऐ गावाले फोटो काढा, फोटो प्रत्येक. ऐका, पाटकळकर कोण आहे तुम्ही आणि वाईकर कोण आहेत? हा, दोघं आहेत ना बरोबर? नाहीतर परत तुम्ही विचारणार आम्हीच नव्हतो तिथं. बक्षीस दिलं कोणाला? सागर शेठ, हो सागर शेठ, त्यांचं बकर ही काय काय चालेल आहे. ते बैलगाडी मालक तर विचारतात का? काय नाही विचारायचं. द्या, घ्या की लगेच घ्या, काढा फोटो. अहो किती बक्षीस आहे तिथे आलेत का? बाकीचे बक्षीस मॅट ही काय.